आताच्या क्षणाची मोठी अपडेट समोर आली आहे. सीना नदीच्या महापुराचे पाणी पसरत आहे. यामुळे सोलापूर पुणे वाहतूक सुरू करण्यात आली आहे. सध्या एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. पुराचे पाणी पुलाच्या खाली गेलं आहे, यामुळे ही वाहतूक सुरू करण्यात आली आहे. लांबोटी येथे असलेल्या पुलावर पाणी आल्याने सोलापूर पुणे वाहतूक बंद करण्यात आली होती. ही वाहतूक जवळपास 30 तासांहून अधिक काळ बंद होती. यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. पण आता पुराचं पाणी ओसरत असल्याने शेतकऱ्यांसह प्रवाशांना दिलासा मिळत आहे. सध्या पुणे सोलापूर महामार्गावरील एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. पुढील काही तासात दुहेरी वाहतूक सुरू होण्याची शक्यता आहे.